या बातमीपत्राचे प्रायोजक आहे SAGL निधी लिमिटेड. प्रगती तुमची, त्याला साथ आमची. आपल्या शहरात सुरू झाली आहे व्यापारी, दुकानदार, व्यावसायिक यांच्यासाठी एक अर्थवाहिनी, SAGL निधी लिमिटेड. मुख्य कार्यालय अथर्व कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, हॉटेल अजिंक्य ताराजवळ, सरदवाडी रोड, सिन्नर, जिल्हा नाशिक. कार्तिक शुक्ल एकादशीपासून पुढे 4 दिवस तुळशी विवाह लावला जातो. म्हणूनच सालाबादप्रमाणे याही वर्षी सिन्नर तालुका छायाचित्रकार संघटनेच्या वतीने सिन्नर घोटी महामार्गावरील जय भवानी लॉन्स येथे गुरुवार दिनांक 18 नोव्हेंबर रोजी तुळशी विवाहाचे आयोजन केले होते. अगदी एखाद्या वरवधूच्या लग्न सोहळ्यासारखे सर्व सोपस्कार पार पाडत सुदर्शन अत्रे यांचे तुळशीसोबत विवाह संपन्न करण्यात आला. तुलसी विवाह सोहळ्यास एक पौराणिक कथेची जोड आहे. जालंधर नावाचा एक असुर होता. त्याची पत्नी रुंदा अतिशय पतिव्रता होती. तिच्या पुण्यप्रभावामुळे तो देवांनाही अजिंक्य झाला होता आणि रुंदेला भ्रष्ट केल्याशिवाय जालंधराचा पराभव शक्यच नव्हता, हे देवतांना माहीत होते. म्हणून श्रीहरी विष्णूंनी जालंधराच्या अनुपस्थित त्याचेच रूप धारण करून त्याच्या महाली जाऊन रुंदेचे सत्व हरण केले आणि हीच सती रुंदा पुढे तुळशी रूपाने प्रगट झाली. परंतु देह त्याग करताना तिने श्रीहरी विष्णूंना दगड होण्याचा शाप दिला, अर्थात शाळीग्राम. परंतु देवाने मात्र रुंदेच्या पतिव्रते धर्मावर संतुष्ट होऊन तिला वर दिला की तुळशी रूपात तिची पूजा केली जाईल आणि तिला विष्णुप्रिया म्हटलं जाईल. आणि याच घटनेची स्मृती म्हणून शाळीग्रामाशी म्हणजेच साक्षात भगवान श्रीहरी विष्णूंशी तुळशीचे लग्न लावले जाईल. तेव्हापासून तुळशी विवाह करण्याची पद्धत प्रचलित झाल्याचे सांगितले जाते. हीच परंपरा अबाधित राखण्याहेतू सिन्नर तालुका छायाचित्रकार संघटनेच्या वतीने गेल्या अनेक वर्षापासून दरवर्षी तुळशी विवाह सोहळ्याचे आयोजन करीत असते. यंदाच्या वर्षी देखील गुरुवार दिनांक 18 नोव्हेंबर रोजी सिन्नर घोटी महामार्गावरील जयभवानी लॉन्स येथे तुळशी विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. एखाद्या खऱ्याखुऱ्या लग्न सोहळ्यात जे सोपास्कार केले जातात ते सर्व सोपास्कार यावेळी करण्यात आले. सुदर्शन अत्रे या वराचे तुळशीशी विवाह लावण्यात आला. तत्पूर्वी या लग्न सोहळ्याआधी सिन्नर तालुका छायाचित्रकार संघटनेच्या सदस्यांतील कुटुंबात या कोरोना काळात निधन झाले अशा सर्वांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. त्यानंतर विवाह सोहळा संपन्न करण्यात आला. त्यानंतर गणेशोत्सव काळात उत्कृष्ट आरास स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. त्या स्पर्धेच्या विजेत्यांना बक्षीस वितरण करण्यात आले व संघटनेच्या सर्व सभासदांना मेडिक्लेम पॉलिसीचे वितरण करण्यात आले. या उपक्रमात कार्यक्रमाचे सूत्रसंचलन योगेश घुगे यांनी केले. तर यावेळी तुळशी विवाह सोहळ्याचे आयोजक अध्यक्ष म्हणून रामहरी वारुंगसे, बजरंग गीते, सचिन बोरसे, दशरथ देसाई, कृष्णा वाघ, माजी अध्यक्ष नारायण आबाळे, भानुदास बैरागी, दत्ता जोशी, हरीश लोणारे, राजू जाधव, नितीन सांगळे, रावसाहेब गीते, विशाल पावसे, संदीप निचळ, राम आव्हाड आदींसह छायाचित्रकार बांधव उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
सूर्यकोटि समाने देव सर्वकार्येषु सर्वदा शुभं भवतु। शुभं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मणि थेवरं लेण्याद्रि गिरिजात्मजं सुरवरं विघ्नेश्वरं ओझरं मोठेचे धोंडकटे फणींद्र बरवा बाई शशी शोभतो हस्ते अंकुशलाटु पद्मा परशु ऐसा सेव गणेश तो वधूवरा कुर्यात् सदा मंगलं. वधूवर्य शुभं भवतु। शुभं मुहूर्त. लक्ष्मी गावा कामसुरासुरेश्वरं गजाननो रंबासिने वाङ्मया चांगुदेयं रत्नानि चतुर्दशं प्रतिदिनीयं कुर्यात् सदा मंगलं. वधूवर्य शुभं भवतु। शुभं मुहूर्त. सावधान. राजा मकरुक्मी करेयं हे कन्या सगुणावरानुपवरा कवन्यासिम्या देहि देयं. आता एक विचार श्रीकृष्ण नवरा त्यासी समर्पू मने रुक्मा पुत्र वडील त्यासी पुसणे. सावधान. आली लग्न घटे समीप नवरा घेवो परत पूजन करा अंतर पटाते धरा दृष्टा सावधान. तदेव लग्नं सुदिनं दैव बलं तदेव लक्ष्मीपते दे स्मरामि सुमुहूर्त. सावधान. इष्टदेवता कुलदेवता ग्रामदेवता चिंतन सुमुहूर्त.
सावधान ब्रह्मसावित्री चिंतन सुमुहूर्त सावधान आई भवानी चिंतन सुमुहूर्त सावधान.
शुभलग्न सावधान, सुस्वागतम सुस्वागतम. अतिशय आनंद उत्साहामध्ये सर्व फोटोग्राफर बंधू या भवानी लॉन्समध्ये एकत्र आलेले आहेत. नवे नवे ही वऱ्हाडी मंडळी एकत्र आलेली आहे आणि हा प्रोग्राम करण्यासाठी तुळशीचं लग्न. तुळशीचं लग्न म्हणजे काय, तर ही फोटोग्राफरच्या व्यवसायाची सुरुवात या शुभ लग्नापासून आज इथे हा सोहळा, तुळशीच्या लग्नाचा सोहळा हा अतिशय आनंदात आणि उत्साहात पार पडलेला आहे. सगळे संघटनेचे पदाधिकारी, अध्यक्ष साहेब आमचे रामभाऊ वारुंगसे, तसेच योगेश, या सगळ्यांनी इथे येऊन हा कार्यक्रम सुंदररित्या पार पाडलेला आहे. आणि संघटनेच्या वतीने सगळ्या छायाचित्रकार बंधूंना हा सीझन भरभराटीचा जावो, आनंदात जावो आणि सुरक्षित जावो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. तर हा सगळ्यांना शुभेच्छा देऊन धन्यवाद देतो. धन्यवाद.
सालाबादप्रमाणे या वर्षी सिन्नर तालुका छायाचित्रकार संघटनेच्या वतीनं तुलसी विवाह भवानी लॉन्समध्ये आज संपन्न झाला. या विवाहासाठी फोटोग्राफर क्षेत्रातील सर्व सदस्य व संघटनेतील सर्व सदस्य आवर्जून मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज या विवाहप्रसंगी गणपती स्पर्धेमध्ये संघटनेच्या वतीनं गणपती स्पर्धा आयोजित करण्यात आली होती आणि या गणपती स्पर्धेचा निकालही नाशिकवरून सुरेंद्र पगारे सर यांनी देऊन आज उत्तेजनार्थ बक्षीस 4 बक्षीस या ठिकाणी देण्यात आले. प्रथम बक्षीस, द्वितीय बक्षीस, तृतीय बक्षीस, चतुर्थ बक्षीस आणि उत्तेजनार्थ बक्षीस या ठिकाणी वाटप करण्यात आले. त्याचबरोबर संघटनेतील सर्व सदस्यांना विमा पॉलिसीचं वितरण संघटनेचे अध्यक्ष रामभाऊ वारुंगसे, योगेश शेठ गोगे, सचिन बोरसे संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या हस्ते या ठिकाणी वितरण करण्यात आलं. यापुढेही संघटनेतील सर्व सभासदांनी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावा, योग्य तो प्रतिसाद द्यावा. संघटनेचे विविध कार्यक्रम या ठिकाणी इथून पुढे घेण्यात येतील, एकजुटीने घेण्यात येईल असे मी संघटनेच्या वतीने आपणा सर्वांना शाश्वती देतो.
आज तुलसी विवाह निमित्ताने येणाऱ्या नवीन सीझनच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
आपल्या शहरात सुरू झाली आहे व्यापारी, दुकानदार, व्यावसायिक यांच्यासाठी एक अर्थवाहिनी SAGL Nidhi limited. मुख्य कार्यालय अथर्व कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, हॉटेल अजिंक्य ताराजवळ, सरदवाडी रोड, सिन्नर, जिल्हा नाशिक. आमच्याकडील उपलब्ध सुविधा: Zero balance saving account, digital banking, RTGS, NEFT, IMPS द्वारे मोबाईलने पेमेंट ट्रान्सफर सुविधा, मोबाईल बँकिंग तसेच इंटरनेट बँकिंगही उपलब्ध.
व्यापाऱ्यांसाठी त्वरित 2 लाखापर्यंत कर्ज सुविधा उपलब्ध. कमीत कमी कागदपत्रे, त्वरित प्रोसेसिंग, तसेच अल्पबचत पावतीद्वारे परतफेडीची सुविधा. पिग्मी लोन, गोल्ड लोन तसेच लोन अगेन्स्ट प्रॉपर्टी मिळवण्याची सुविधा. आता याबरोबरच आपल्या गुंतवणुकीवरही मिळवा आकर्षक परतावा. SAGL fix deposit योजना, SAGL धनवृद्धी. याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांसाठी मासिक पेन्शन योजना, SAGL आधार, ज्येष्ठ नागरिकांसाठी खास मोबाईलने खाते वापरण्यासाठी विशेष मोबाईल ॲप सुविधा. Sponsored by Shankar Awhad Group Limited.